नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट अशी तयार होणारी कांदापातीची पचडी किंवा कांदापातीची कोशिंबीर. चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण साहित्य पाहूयात. तर इथे मी घेतली आहे छान मस्त अशी हिरवी कंच कांद्याची पात, छान बारीक चिरून घ्यायची. यामध्ये कांदापातीचा कांदा देखील मी चिरून घातला आहे, पण तो ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही इथे फक्त पात घेऊ शकता, कांदा स्किप करू शकता. त्यानंतर इथे दोन ते तीन चमचे शेंगादाण्याचा कूट आहे, चवीपुरतं मीठ आहे, एक चमचा हळद, थोडीशी मोहरी, चिमूटभर हिंग, एक चमचा साखर, थोडंसं तिखट आणि एका लिंबाचा रस घेतला आहे. हे सर्व साहित्य प्रमाणासह तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता इथे आपण जी बारीक चिरलेली कांदापात घेतली होती त्यामध्ये तीन ते चार चमचे भाजलेल्या शेंगादाण्यांचा कूट घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे तिखट घालत आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपण यामध्ये अगदी एक चमचा साखर घालायची आहे. अगदी नावाला साखर घालायची, जास्त नाही घालायची. आणि इथे मी आता घालत आहे एका अख्ख्या लिंबाचा रस. तुम्हाला जर असं खूप आंबट असं आवडत नसेल तर तुम्ही इथे एक अख्ख्या लिंबाच्या ऐवजी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आणि आता झालं, याला फक्त व्यवस्थित मिक्स करायचं आणि मस्तपैकी मोहरीची फोडणी घालायची. तुमची कांदा पातीची पचडी तयार आहे. गरम गरम भाकरी आणि कांदा पातीची पचडी, वा सुख. एकदा तुम्ही नक्कीच खरंच ट्राय करून बघा. याला अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता आता आपण फोडणी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एका फोडणीच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये भरपूर अशी मोहरी घालून घेतली आहे. मोहरीला व्यवस्थित फुटू द्यायचं, कारण जर मोहरी नीट फुटली नाही आणि ती दाताखाली आली तर कच्चटसर लागते. त्यामुळे मोहरी व्यवस्थित फुटू द्यायची आणि त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग घालायचं आणि अर्धा चमचा हळद घालायची. झाली आपली फोडणी तयार आहे. आता हीच अशी गरम गरम फोडणी आपण कांदापातीचं जे मिश्रण बनवून घेतलं आहे त्यावरती व्यवस्थित घालायची. असा चुर्र आवाज आला पाहिजे, याचा अर्थ आपली फोडणी मस्त बसली त्या पचडीला.
आता फोडणी घातली आहे आणि याला फक्त आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते अशी हिरवी कंच कांद्याची पात आणि मध्येच तिखटामुळे आलेला लालसर रंग, कांद्यामुळे ते जे मध्येच थोडंसं पांढरटसर दिसतंय, शेंगादाण्याचा कुटाचा असा थोडासा ब्राउनिश कलर, अगदी मस्त दिसतेय पचडी. अशी बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. खा प्या मजा करा. Thanks for watching.